संध्याकाळचे 5 वाजलेत आणि इकडे चहा ठेवला ना आजी. मस्त चुलीवरची गरमागरम चहा. तपेला आहे पाण्याचं. बबलू ओरडतोय तर का चहाचा कप वरते खाऊ खायला भेटेल. आणि बाहेर पाऊस पडतोय. ऊन पाऊस ऊन पाऊस आहे, सुरुवात झाली. आता आम्ही मस्तपैकी पावसातून गरमागरम चहा घेणार. वा बा कशा आहे म्हणजे कोरीच चहा भेटेल तुम्हाला. गरमागरम चहा आणि बिस्किट. कुठलं तर पार्लेजी. पार्लेजी बिस्किट. इकडे काटला आहे. काटला बहुतेक जणांना माहिती पण असेल, माहीत पण नसेल. आता पावसातून भेटते भाजी काटलाचे. हां, तुला खावा असेल आता. हां, बिस्किट बघितलं त्यांना <laughs> पिंडणार आहे तुला ओरडून ओरडून. हे बघ दुसरं पण आलं. चला मस्तपैकी गरमागरम चहा घेऊया. मस्तपैकी रिमझिम रिमझिम पाऊस आणि गरमागरम चहा आणि पार्लेजी बिस्किट. पार्लेजीचा पुडा पण आता बारका येतो ना. किती वाला आहे? 5 वाला की 10 वाला आहे? 10 वालाच आहे वाटतं. लय छोटा येतो आता. हे बघा गरमागरम चहा, समोरचा नजारा. इकडे बघा माझ्यासोबत आजी आहे. आम्ही मस्तपैकी चहा आणि बिस्किट खातो. पार्लेजी बिस्किट आहे आणि कोरी चहा. आमच्यासोबत अजून दोघे जण आहेत. बघा तर या तुम्ही पण आमच्यासोबत चहा प्यायला मस्तपैकी पावसातून. <laughs> गेला पण ना परत. ऊन पाऊस ऊन पाऊस आहे. पावसाची बारीकशी सर येऊन गेले. आणि पाऊस असो किंवा काय असो, शनिवार रविवार पोरांची सुट्टी. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आम्ही खाली गेलो होतो, तलीवर पोरं गेली होती मासा पकडा, त्यांच्यासोबत गेलो होतो. आणि आत्ता पोरं गोट्याने खेळत होता कुठं तर खाली रस्त्यावरती. मजा आहे गावचं बालपण नाही, गावात राहायचं म्हणजे आणि पोरांसोबत एक नंबर. मग दाखवतो पोरं गोट्याने खेळतात आहे बरं पावसात. <laughs> पावसाची सर येऊन गेले आणि पोरं बरंच आहे आज. शनिवार गावला आहे. 1 2 3 4 5 7 8 9 10 11 12 13 12 13 जण आहेत.
आणि मजा असते एक गोट्याने खेळायचं. म्हणजे इकडे आलूची पान आहेत, पण ही चांगली नाही आहेत. काय काय ठिकाणी चांगली असतात, त्याचा आपण आलूचा फतफता बनवतात. पोरांनी गल पाडले नाही ती रस्त्यावरतीच. पोरांच्या शिवाय इग्नोर करा, प्रत्येक व्हिडिओ सांगत असतो मी.
गल भरती ना आता.
राजा पुढे, राजा पुढे नको, बाकी कुठे मार, राजाच्या पुढे नको.
मार जोरात मार. हलू मारणी लांबच्या.
मी याला त्याच्यात पुढे ताणलं
कोणता राजन
बावा ताणतय.
हां पडला ना
वाचला.
नवीन गोटा आणला ना कोणतरी
उठ उठ चल. आता आम्ही ना दोघं जण. ये श्याम
नवीन. <laughs> चालतंय.
नाडा आतमध्ये घे.
आपण माझ्या आधीचा गलीवर भरती गल काय भरती भरती.
तो कोण सांगणार ना? एकदा नाही.
<laughs>
परत गावलं.
माझी गल भरू दे, फोडतो.
गावला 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 थोडा.
चप चप चप.
आई गल भरू दे.
चल तू एक जण का. हां
जोरात मार.
हां
अलूच का मारले जोरात नको.
वर साईडला मार, वर साईडला मार, वर.
आता टेमको दिला, टेमको दिला. फुटला फुटला.
लागला.
त्याला उडवतो कोणत्या तांदूळ नको, सगळं जाऊ दे. आम्हाला गलीवर यायचं आहे.
शाबास.
गलीवर यायचं मला आम्हाला.
शाबास.
अरे गलीवर पण ये.
मला पाटलं तसंच राहतात.
धांदल करतो रे.
तो आज मासा आता बदाम मार,
आता बघ लांब जोरात मारणार.
गेला हा राजा आहे, एकटाच राजा वाटते.
बदाम.
वाव बघ पाहिले.
याला हा उडणार हा पण.
पाव गडबडत आली होती.
कोण फुटला पाहिजे.
चल बायले
हा शाबास.
पीठ उडाला.
राजा मला असं मला पुढे नाही आपण तरी आता तरी पुढे पुढे.
ताज होता वाटतं आता.
दादू दादू
नाही नाही नाही,
दाडा दाडा आकाश डिप्टीला बाला मी उडन.
कोण आहे तोंडावर पाणी उडालं सगळं.
गेला तिकडे गेला.
ए, दाब ये, दाब दाब मला डिप्टीला उडवशील आधी तू इकडे उडशील. बरं झालं. याला पण तांदूळ मार पाठी.
चल
डायरेक्ट डायरेक्ट टाकला तरी आपण पाठी.
भरले भरले.
वरच्यान घर भरल्या, दिवाळी करून घे.
हलू हलू मार सगळं.
हा त्याचा पुढचा पण आहे बघ.
मीच आहे.
हा बघ.
पाठी जाशील.
गेला
हा लागला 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 लागला, जरासा लागला रे.
लागला ना जवळ.
भरली आणि आयला.
ए गेल पुढचा.
मेला गावला.
प्रथम राहिला.
राजा तिथं प्रथम मेलो.
जवळ पेडा पेडा सोमजा
जा पण राजा घरी.
आता करू दे राजा. राजा करतो आठ ए तिकडे ते.
ए, हा काय चल.
पेडा पेडा सोमला त्याला
याला राहत नाही.
वाचले.
त्याला आमचा बाहेर तू गोटा.
तुमचं बरोबर लोटीले लक्ष
डायरेक्ट टाकला बारक्या केवढं तुमचं?
दाबतो दाबतो तसा काय काय.
बोटान मारतोय बोटान.
हा बदामला नाही रे तारा, बदामला तारा नाही.
आता मी हा रंडी आहे ना.
या आता इथं कोण आहे?
गोटेपाटी.
तुझा अंडी संडी
हा बा गावला रे, तू गेला.
ए, गल काय मेला किती वेळा भरत नाही.
राजा पत्त मधी.
अरे यार,
कोण राजा?
सोडतो तुला एकदा बघतो, नाहीतर रंडी रंडीला.
मग तिथून सुरुवात.
अरे या रंडी रंडीला,
बघ, गाडा खा तिथं जाऊन.
आता एवढा
या रंडी रंडीला सुरुवात कर.
आता सुरुवात करणार याला.
अरे गेला तू रंडी होतोस काय एकाला सांगतो मार जोरात.
कधी म्हणजे रंडी आलं मुन्ना यायच्या आधी अर्धा तास असेल. बाबा बघ टप्पर.
काढला सगळं.
दब दब तिकडे राजा आहे, बेन बिन राजा आहे, बेन बिन.
हा स्वतःला वाटतो काही.
हा राजा
राजा
राजा.
हा बदाम आधी उडव. मी रंडी आहे.
हा बरोबर आहे, शाबास.
अरे सोमला उडव.
ए हा बघ पाठी पाठी राजा आहे.
गल पण नाही भरत देणार.
हा ता ता राजा आहे.
हा राजा, हा राजा आहे.
राजा आहे, जोरात मार जोरात मार.
रंडी आहे का?
लागली नाही.
ते गेला.
आज राजा उद्या
ए तिकडलं जा, बरोबर आहे.
एकालाच लावला नाही याला ताण ताण हो दिसते
हा बस.
पाठी आहे ना.
ताण. याला गेलं जरा ताण राजा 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 हे राजा.
हा टाक्याला मार जोरात मार पाठी.
गल भरत नाही म्हणून वाटून खेळतात आहे. बेडू बेडू सिंगल सिंगल गन नाही भरत कोणाचे, उंचीवर खेळतात आहे वाटून.
वार्तिक दादूनी पाव.
मोठा आहे.
नाही दादून बदलून.
हे मेरा सोहम पण मोठा झाला माझ्यापेक्षा.
हा उंच आहे की नाही? ना
ए मी एम
ए तू बाहेर पड ना, तू बाहेर पड.
दादू, हे दादू सर
आणि पप्पू आम्ही एवढं
बाबा आपण
एवढं लक्षात ठेव, नाही तर राव कोणाला तरी मारणार.
नवीन डाव परत बेडू बेडू.
तू बघाल तू. अरे गल कुठं आहे? तू कसा मी करतो पहिलं.
गल दिसत नाही.
हे गल कुठं आहे?
काम मी पण येतो आता.
एक नंबर, एक नंबर. राजाला एक नंबरला, राजाला एक नंबरला.
हा 11 मी त्याला ए, हा नाही, हा पण आहे.
लावड्या बी जवळ आहे. नाही, पतंग जवळ आहे मला बस. लावड्या बी जवळ आहे.
अरे तर नको, हा पण एक राहिला.
अरे हाय काय
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
चल आहे नंबर. मी कसं नऊ मगाशी 8 आलो मी.
मग मोज तू पावला.
एका बागेला शेवटला
पावला मोज. एकाच टीम मध्ये आहे ना तुम्ही?
हा कोण?
ए मी कोण 6 नंबर.
हे राज, हा कोण?
हा माहित नाही.
शिव्या ऐकणार करा पोरांच्या.
हा कोण एक नंबर कोण?
माझा गोटा.
ते मी काय हा तू?
ए ता कोण ता कोण?
एक नंबर हा माहित ना आम्ही आहे.
ए तू जिगरचा ता ना? हा तू आपलं कोण कोण आहे?
मी हा काय?
तू मी हा एक आहे.
गल भरू दे ना आता तरी.
हा राजा.
आपण चार. हा एक कुठं आहे?
गल भरू दे.
आकाश एक ना आणि पाव आहे ना.
मी 2 नंबर.
पण तुमच्यातलंच तुमच्यातलंच आता का आता
त्याला मारायचं आहे.
आकाश तुला गल नाही भरायचं.
भरली अरे भरली. टपकव टपकव.
दादू त्यांच्यातला आहे ना.
टपकव टपकव.
चल इकडे इकडे. हा टाका.
ए तू कुठे आमच्या
विवेक ना.
अरे मी
असं काय
अरे भेडवं आहे पाहिलं. मग चालेल, खेळ तू इथे खेळ, खेळ तू इथे खेळ.
आहे त्या तुमच्या आधीच आहे.
नाही तिथं
मी कोणत्या नंतर?
मी सांग आपलं.
आपलं गलीवर आहे ना रे.
रोनी खेळ.
आपल्या गलीवर आहे ना. तू माझ्या
आम्ही नंबर आहे.
आपल्या गलीवर आहे ना.
आपलंच कुठे उठला?
आमची वन साइड मारणार आहे. थांब थांब.
या आधी माझा उचल.
डबा कोण उचलला? अरे हा कोण
पित पांडीस कुठं आहे?
भरले.
पुढं आलो.
अरे पपडे. तिकडे लांब नाही गेलं मला बघायचं.
अरे गल नाही भरली, अरे पुढे.
उचला उचला तर आहे. यो मी आहे. ए, पुढं आणला ना अजून.
एक, दोन, तीन.
उडतो उडतो.
सगळं आमच्यातलंच आहे.
हे दादूला दादूला पिटलं नाही.
खेळ खेळ आहे उचल आपलं उचल.
हे लावडे जिगरचा लेम काय?
कुठला?
मी इथे
टाकून मार तू.
आपलंच आहे ना आधी.
मी आहे तो. हा उचलतो आपलं.
जिगरला तूच.
जिगरचा तू.
आता न्यायचं
चार दोन माती बाजूला बैठ देणार नाही.
थांब, थांब.
बैठ देणार नाही.
सगळ्यांना सगळ्यांना.
हा जिगरचा.
बैठ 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 बैठ.
बैठ न म्हणाले.
लावड्या ही काय
घे लावड्या घे.
बैठ बैठ.
शाबास, शाबास. या कोणाची
आपल्याला आहे ना?
हा पाहुणे तर मी आहे.
आमचा
आमचा रोनी खेळू दे. गलभर.
आमचं रोनी.
आमचं रोनी.
आणि मार त्याला.
पुढं.
पॉइंट कसं रे?
दोन नंबर आहे. याला मार पहिला. ला मार.
या सोन
शाबास.
हे तलावात गेला.
हा बाबा गावला.
माझा गोटा कुठं होता?
आम्ही.
उडं पाहिजे.
त्यांचा आता कोण विवेक आणि राजा, विवेक आणि राजा राहिलाय.
एक नंबर.
विवेक आणि राजा राहिलाय.
ते राजा आहे आमच्यातला आहे ते.
एकच राजा आहे आणि विवेक राजा आहे.
हे दादू.
आम्ही गलीवर जाऊ नको आधी. गलीवर जावं नको, त्यांना गल भरू दे. मी नको येऊ गलीवर. थांब थांब आधी. इथं थांब. गलीवर जाऊ नको आधी. त्यांना गल भरू दे.
ते पण गल भरू नका.
तिथं खेळ. राजा काय?
पोर आधी बेना आहेत त्यांचं.
गलीवर कोण आहे ना?
अरे
या, ते
गलभर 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 एका साईडला जा, कुठे जा.
जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे सगळे कोपऱ्यात.
साईडला मारू तिकडे राजा माझा लिंब काढशील.
जाऊ दे, हा.
संध्याकाळचं शांत वातावरण. मित्रांनो, पोरांचा डाव काय संपल्यास संपणार नाही, 7 वाजले तरी. आणि त्याच्या शिव्या आणि काय भांडणं, आता एंडिंग एंडिंगला भांडणं पण होतील, शिव्या पण पोरं जास्त होतील, ते इग्नोर करा. गावची पोरं, त्यांच्या व्हिडिओ असले ना पोरांच्या, तर शिव्या ह्या असतात. इकडं समोर घर आहे आपलं आहे बघा. आता कसं हिरवंगार दिसतंय आजूबाजूला. हे बघा, संध्याकाळचे वाजले ना 5 5:30, असा धुरी दिसत तुम्हाला, आणि तेव्हा चूल पेटते घरोघरी संध्याकाळी जेवणासाठी. सगळ्यांच्याकडे चुली नाहीत आता, तर काही जणांकडे गॅस पण आलेत. आपल्याकडे चुलीवरच जेवण भेटत आलात तर. तर आता चाललो आहे घरी आणि मुंबईलासुद्धा जायचं आहे, ऑर्डरसुद्धा आहे 15 तारखेला, पण आज आहे 12 तारीख आणि उद्या आहे बारी. सगळी CSP team जाणार आहे मुंबईला वाजवण्यासाठी दादर इथे. तर रात्रीची ट्रेन आहे, निघायचं आहे. व्हिडिओ येतील हळूहळू सगळ्या पाठोपाठ शेड्यूल लावून, पण ज्या दिवशी जेवढी त्या दिवशी येणार नाही, काय एडिटिंगला नाही वेळ जातो, कामं पण असतात, तर सगळे ॲडजस्ट करून मग व्हिडिओ आपण टाकत असतो. तर व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आताचा पोरांचा डाव तर रंगला आहे खाली, पण व्हिडिओ खूप मोठी होत चालली आणि पोरांच्या त्याच्या शिव्या पण जाम बऱ्याच. घरी आलो आहे, इकडं आजी आहे, आजीबाई सुपारी खाते वाटतं, गपचूप गपचूप. तर चला मंडळी, व्हिडिओ थांबवतो आत्ताचा. ते बघा पोरं रस्त्यावर तिथं खेळतात समोर खाली तिथं. मग असे पाऊस होता, एक सर जाते काहीतरी लागून, आता नाही पाऊस. चला तर मंडळी, व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन करा आणि बालपणात रमून जा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.